नमस्कार मित्रांनो, मी कावेरी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. हा माझा या चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ आहे. आज आपण अशा शाळेबद्दल बोलणार आहोत जिने आपल्याला आशा दाखवली की आपण सुद्धा अशा शाळेत जाऊ शकतो जिथे जादू करायला शिकवलं जातं. एक अशी शाळा जिथे जाण्याचं स्वप्न प्रत्येक पॉटरहेडने नक्कीच पाहिलं असेल.
तसं तर जे के रोलिंगच्या जादुई दुनियेत अकरा मोठे जादूचे विद्यालय आहेत, पण सर्वांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे की या सर्व शाळांना जादू आणि मंत्र करून मगलू दुनियेपासून लपवलं गेलं आहे. पण आपल्या सर्वांना ज्या शाळेने सर्वात जास्त कनेक्ट केलंय ती म्हणजे हॅरी पॉटरची शाळा हॉगवर्ट्स. आज आपण चर्चा करणार आहोत हॉगवर्ट्स विचक्राफ्ट आणि विझार्डरी म्हणजेच हॉगवर्ट्स जादू व तंत्र विद्यालयाबद्दल. हॉगवर्ट्स हेच सुरुवात आणि मूळ आहे या संपूर्ण कथेचं. हॉगवर्ट्स is my home हे ब्रीदवाक्य हॅरी पॉटर आणि वोल्डेमॉर्ट दोघांचं होतं. हॉगवर्ट्स एक ब्रिटिश जादुई शाळा आहे जी स्कॉटिश हायलँडवर प्रस्थापित आहे. हॉगवर्ट्सची स्थापना इसवी सन नऊशे नव्वदमध्ये चार महान जादूगर व जादूगरणीने केली. त्यांचं नाव होतं माया मेहनतकश, चंद्रिका चिलघात, गौरव गरुडद्वार आणि नागेश नागशक्ती. ते चौघेही त्यांच्या काळातले महान जादूगर होते. गौरव गरुडद्वार मूळ मूर येथील होते. त्यांच्या नावावर गॉड्रिक्स हॉलो म्हणजेच गरुडद्वार गावसुद्धा आहे. ते त्यांच्या काळातले सर्वश्रेष्ठ ड्युअलिस्ट म्हणजेच योद्धे होते. ते शूर, साहसी आणि ध्येयवादी होते. नागेश नागशक्ती हे त्यांचे बेस्ट फ्रेंड होते. नागशक्ती एक शुद्ध रक्त असलेले जादूगर होते. म्हणजेच काय तर त्यांचे आई आणि वडील दोघेही जन्मजात जादूगर होते. ते महत्वाकांक्षी आणि निर्धार असलेले होते. त्यांच्याकडे एक दुर्लभ शक्ती होती, ती म्हणजे की ते सर्पभाषी होते. ते सापांशी बोलू शकत होते, त्यांची भाषा समजू शकत होते. ते एक उत्कृष्ट गुप्तज्ञाते सुद्धा होते, म्हणजेच ते कोणाच्याही मस्तिष्कमध्ये शिरून कोणाचाही विचार जाणून घेऊ शकत होते. गरुडद्वार आणि नागशक्तीची मैत्री दोन महान जादूगरण्यांसोबत झाली. त्यांच्यापैकी एक होती माया मेहनतकश. मेहनतकशचा जन्म वेल्समध्ये झाला होता. त्या प्रामाणिक, दयाळू, मेहनती व चांगल्या मनाच्या होत्या. त्या जेवणाच्या व फळांच्या मंत्रात निपुण होत्या. चंद्रिका चिलघात स्कॉटिश जादूगरणी होती. ती खूपच चतुर आणि क्रिएटिव्ह होती. असं म्हटलं जातं की त्या काळात चंद्रिका एवढं हुशार कोणीच नव्हतं. ते चौघेही त्यांच्या काळातले उत्तम जादूगर होते, म्हणून त्यांच्यात लवकरच घनिष्ठ मैत्री झाली. त्या काळात जादूगरांना लपून राहावं लागायचं, त्यामुळे भरपूर मुलं ऑब्स्क्युरियल बनून जायचे किंवा त्यांना स्वतःच्या शक्तींचा व्यवस्थितपणे वापर करता यायचा नाही. ऑब्स्क्युरियल म्हणजे एक अशी अवस्था ज्यात एखाद्या अल्पवयीन जादूगरावर शारीरिक किंवा मानसिक अत्याचार झाल्यामुळे त्याचीच जादू त्याच्या शरीरात वळून जाते. अशा व्यक्तीचा आपल्या जादूवर अजिबात नियंत्रण राहत नाही आणि अशी व्यक्ती स्वतःसाठी व इतर लोकांसाठी हानिकारक असते. यावर काहीच उपाय नाहीये. या घटनांमुळे चौघांनी एक जादूची शाळा बनवायचं ठरवलं, जेणेकरून जादूगर मुलं त्यांच्यासारख्या लोकांमध्ये राहू शकतील आणि स्वतःच्या पॉवर्सना कंट्रोल करतील व सुरक्षितपणे वापरायला देखील शिकतील.
अशा प्रकारे त्यांनी हॉगवर्ट्सची शाळा सुरू केली. शाळेसाठी जागा चंद्रिकानेच निवडली होती. ती स्वतः स्कॉटिश होती म्हणून तिने स्कॉटिश हायलँडला निवडलं, जिथे एक मोठा महल बनवला जाऊ शकेल, त्याच्या आजूबाजूला मोठी मैदाने बनवली जाऊ शकतील, जिथे तलावापासून जंगलापर्यंत सगळं काही असेल. मोठ्या काळ्या तलावावर हा महल बांधला गेला, ज्यात तीन मोठे टॉवर्स म्हणजेच मिनार होते: खगोलशास्त्र, चिलखत आणि गरुडद्वार टॉवर. शाळेत जवळपास चौदा हजार दोनशे दहा जिने होते, जे आपली जागा बदलत असायचे. इव्हन काही जिने असे सुद्धा होते जे शुक्रवारी भलतीकडे घेऊन जायचे आणि सोमवारी तिसरीकडेच घेऊन जायचे. हॉगवर्ट्समध्ये सात वर्ष शिक्षण मिळायचं. सात वर्षानंतर विद्यार्थी एक वयस्क जादूगर बनायचे आणि आपलं करिअर सुरू करायचे. जादुई दुनियेत असलेल्या करिअर ऑप्शन्सबद्दल मी नंतर डिटेल व्हिडिओ नक्की बनवेल. हॉगवर्ट्सला भरपूर रहस्यमय पद्धतीने बनवलं गेलं होतं. स्वतः डंबलडोरचं असं मत होतं की त्यांना हॉगवर्ट्सच्या सर्व रूम्सचे सगळे सिक्रेट्स माहीत नव्हते. असे भरकटवणारे जिने, सिक्रेट रूम्स आणि रस्ते बनवायची कल्पना सुद्धा चंद्रिकाचीच होती. किचनमध्ये जेवण आणि रेसिपीज मेहनतकशने ठरवल्या होत्या. किचनमध्ये हाऊस एल्फ्स म्हणजेच घरू घरगुती जिनांना कामावर ठेवणे ही कल्पनाही तिचीच होती, जेणेकरून एवढ्या जिनांना राहण्याची जागाही मिळेल आणि कामसुद्धा मिळेल. त्यांचे त्या अत्याचारापासून संरक्षण होईल जे जादूगर परिवार जिनांवर करायचे. शिवाय एखाद्या जादूगराला एवढ्या मुलांचं जेवण बनवण्यासाठी ठेवायचं, ते सुद्धा वर्षभरासाठी, खूपच अवघड काम होतं आणि यासाठी भरपूर पैसे सुद्धा खर्च झाले असते. शिवाय असे जादूगर मुश्किलीने मिळाले असते. पण एल्फ्स हे काम आनंदाने करायचे. प्रवेश हॉलच्या बरोबर खाली किचन होतं. किचनमध्ये जाण्यासाठी दरवाजावर असले असलेल्या नाशपातीला गुदगुल्या कराव्या लागायचा आणि ती एका हँडलमध्ये चेंज व्हायची. मग ते हँडल उघडून कोणी पण किचनमध्ये जाऊ शकत होतं. शाळेला अशा मंत्राने सुरक्षित केलं होतं की कोणताही मगलू या शाळेला शोधू शकला नसता. या शाळेला कोणत्याही नकाशावर उतरवलं जाऊ शकत नाही आणि ही कोणत्याही नकाशावर दिसायची सुद्धा नाही. म्हणून ही शाळा डोंगरावर बनवली गेली होती. आणि एखादा मगलू तिथे पोहोचला तरी सुद्धा त्याला फक्त तिथे भग्नावशेष बघायला मिळाला असता, जिथे लिहिलेलं असेल डेंजर, आत जाऊ नये. आता प्रश्न असा होता की मुलांना शाळेत कसं शिकवलं जाईल, कारण हे चौघे संस्थापक आणि शिक्षक सुद्धा होते. म्हणून त्यांनी ठरवलं की ते विद्यार्थ्यांना आपापसात वाटून घेतील आणि अशा प्रकारे चार हाऊसेस स्थापन झाले, चार संस्थापकांच्या नावावर. गरुडद्वारने ठरवलं की ते फक्त शूर, धाडसी आणि हुशार विद्यार्थ्यांना त्यांच्या गटात सामील करतील. नागशक्तीने ठरवलं की ते फक्त शुद्ध रक्त, हुशार व महत्वाकांक्षी विद्यार्थ्यांनाच आपल्या हाऊसमध्ये घेतील.
चिलघातने ठरवलं की ती फक्त हुशार आणि क्रिएटिव्ह मुलांनाच तिच्या दलात घेईल. मेहनतकशने ठरवलं की ती उरलेल्या सर्व विद्यार्थ्यांना स्वतःच्या हाऊसमध्ये घेईल. सर्व विद्यार्थ्यांची निवड निष्पक्षपणे व्हावी यासाठी गरुडद्वारने आपली टोपी काढली व चौघांनी आपापल्या चॉईसेस त्या टोपीमध्ये टाकल्या, जेणेकरून विद्यार्थ्यांची निवड ती टोपी विद्यार्थ्यांच्या डोक्यात शिरून करेल. आणि तेव्हापासूनच त्या टोपीचं नाव सॉर्टिंग हॅट म्हणजेच बोलकी टोपी असं पडलं. ते चारही जण विद्यार्थ्यांना आनंदाने शिकवू लागले. या शाळेत इंग्लंड व आयर्लंड देशातले जादूगार विद्यार्थी शिकायला यायचे आणि सर्व मुलं आपापसात मिळून मिळून मिसळून राहायचे. गरुडद्वार हाऊसमधल्या विद्यार्थ्यांचा कॉमन रूम गरुडद्वार टॉवरमध्ये होता, ज्याची सजावट गरुडद्वारच्या फेवरेट लाल आणि सोनेरी रंगांनी केली गेली होती. कॉमन रूमच्या गेटवर फॅट लेडीची प्रतिमा होती, जी फक्त योग्य पासवर्ड सांगितल्यावरच आत जाऊ द्यायची. चिलघातचा कॉमन रूम चिलघात टॉवरमध्ये होता. कॉमन रूमची सजावट निळ्या व कांस्य रंगाची होती. त्याच्या दरवाजावर एक गरुड होता जो प्रश्न विचारायचा आणि योग्य उत्तर दिल्यावरच तो आत जाऊ द्यायचा. हे प्रश्न एक प्रकारचं कोडं असायचं, ज्याचं उत्तर क्रिएटिव्ह असावं लागायचं. हे प्रश्न प्रत्येक वेळेस बदलत राहायचे. जर एखाद्याला उत्तर आलं नाही तर तो बाहेर थांबायचा, जोपर्यंत दुसरा कोणी येऊन त्या प्रश्नाचं उत्तर देत नाही. मेहनतकशचा कॉमन रूम किचन जवळ होता. तो पिवळा आणि तपकिरी रंगाचा गोलाकार कॉमन रूम होता. जर दरवाजा उघडायचा असेल तर दरवाजावर असलेल्या पिंपाला बिज्जूच्या आवाजात ठोकावं लागायचं. नागशक्तीचा कॉमन रूम तळघरात होता, जे काळ्या तलावाच्या खाली होतं. रूमची सजावट हिरव्या आणि चंदेरी रंगाची होती. तिथेही आत जाण्यासाठी गरुडद्वारप्रमाणे पासवर्ड द्यावा लागायचा. हॉगवर्ट्सच्या बाहेर फोरबिडन फॉरेस्ट म्हणजेच निषिद्ध जंगल होतं, जिथे भरपूर जादुई आणि विचित्र प्राणी राहायचे, जसं की सेंटॉर्स आणि युनिकॉर्न. काळ्या तलावात सुद्धा जलमनुष्य, ग्रिंडिलो आणि रेड कॅप असे प्राणी राहायचे. हॉगवर्ट्सच्या ग्रेट हॉल, जिथे लंच, डिनर, ब्रेकफास्ट आणि पार्टी केल्या जायच्या, महालाच्या प्रवेशद्वाराजवळ होता. त्याचं सिलिंग जादुई होतं. त्यावर एक अशी जादू केली होती की ते बाहेरच्या आकाशासारखं दिसायचं. हॉलमध्ये हजारो मेणबत्त्या लावलेल्या जायच्या. संपूर्ण हॉगवर्ट्समध्ये विजेचा वापर होत नव्हता आणि मगलू सामान जसं की मोबाईल, टॉर्च आणि असे दुसरे गॅजेट यांचा सुद्धा वापर केला जात नव्हता आणि हे सामान तिकडे गेल्यावर काम सुद्धा करू शकत नव्हतं. हॉगवर्ट्सच्या कक्षेत शिरल्याबरोबर तिथल्या जादूमुळे हे गॅजेट खराब व्हायचे. हाऊस एल्फ आणि फिनिक्स पक्षी सोडल्यास तिथे कोणीही अंतर्ध्यान होऊन प्र प्रकटही होऊ शकत नव्हतं आणि तिथून प्रकट होऊन बाहेरही जाऊ शकत नव्हतं. सर्व काही व्यवस्थित सुरू होतं आणि एक दिवस गरुडद्वार आणि नागशक्ती यांच्यामध्ये जोराचं भांडण झालं.
आधीच सांगितल्याप्रमाणे त्या काळात जादूगारांना मगलू लोकांपासून लपून राहावं लागायचं, म्हणून नागशक्ती मगलू लोकांचा द्वेष करायचा. याच कारणामुळे त्याला मगलू मुलांना हॉगवर्ट्समध्ये शिकू द्यायचं नव्हतं. गरुडद्वारच्या मते प्रत्येक विद्यार्थी एक समान आहे आणि ब्लड स्टेटसमुळे आपण जादूगर व जादूगरणीला शाळेत प्रवेश देत नाही ही गोष्ट चुकीची आहे, असा भेदभाव करणे बरोबर नाही. दोघांमधलं भांडण वाढत गेलं. मेहनतकश आणि चिलघातने सुद्धा गरुडद्वारची बाजू घेतली, ज्यामुळे नाराज होऊन एक दिवशी नागशक्ती शाळा सोडून निघून गेला. हॉगवर्ट्स चौघांनी मिळून बनवलं होतं आणि नागशक्ती शाळेचा आर्किटेक्ट होता. त्यामुळे त्याने हॉगवर्ट्समध्ये एक सिक्रेट चेंबर सुद्धा बनवलं होतं, ज्याला आपण रहस्यमय तळघर किंवा चेंबर ऑफ सिक्रेट्स असं सुद्धा म्हणतो. आणि प्रतिशोध घेण्यासाठी त्याने तिथे एक कालदृष्टी नावाचा साप सोडला, ज्याच्या डोळ्यात बघितल्याबरोबर कोणाचाही तत्काळ मृत्यू व्हायचा. नागशक्ती एक सर्पभाषी होता आणि कालदृष्टी फक्त त्याच्या मालकाचंच ऐकायचा. म्हणून नागशक्तीने हिंट्सच्या माध्यमातून कालदृष्टीला चेंबरमध्ये सोडलं, जेणेकरून त्याचा वंशज या हिंट समजून बरोबर चेंबर उघडेल आणि कालदृष्टीला स्वतंत्र करेल, जो सर्व मगलू परिवारात जन्मलेल्या जादूगारांना मारून टाकेल. म्हणजे शाळेत एकही मगलू जादूगर विद्यार्थी येणार नाही किंवा मग शाळाच बंद पडेल. हेच नागशक्तीला बदला घेण्यासाठी हवं होतं. हे सगळं करून तो निघून गेला. सगळ्यात पहिले चेंबर ऑफ सिक्रेट कॉर्नविलस गॉन्टने अठराव्या शतकात उघडलं होतं, जो गॉन्ट परिवाराचा वंशज होता आणि नागशक्तीचा वारस सुद्धा. त्यावेळेस हॉगवर्ट्समध्ये प्लंबिंग सिस्टम इन्स्टॉल केली जात होती आणि बाथरूम बनवले जात होते. त्याच्या परिवाराकडून त्याला कळलं होतं की तिथल्या दरवाजातून चेंबर ऑफ सिक्रेटचा रस्ता जात होता. नंतर तिथे मुलींचं वॉशरूम बनवलं गेलं होतं. तो त्या रस्त्यांचं संरक्षण करत होता, म्हणून त्याने अशा तऱ्हेने प्लंबिंग करवली की रस्ता सिंकच्या खाली लपून गेला. त्यानंतर जसं आपल्याला सर्वांना माहिती आहे की स्वतः टॉम रिडल म्हणजेच वोल्डेमॉर्टने चेंबर ऑफ सिक्रेट्स उघडलं होतं, ज्या कारणाने मोनिंग मार्टेल म्हणजेच मायूस मीना मेली होती. त्यानंतर ते हॅरीने उघडलं होतं आणि सगळ्यात शेवटी रॉनने. असो, नागशक्ती शाळा सोडून गेल्याने इतर हाऊसच्या मुलांशी नागशक्तीवाल्यांची मैत्री कमी व्हायला लागली होती. या दरम्यान चिलघातची मुलगी हेलेना ही सुद्धा हॉगवर्ट्समध्ये शिकायला लागली होती आणि चिलघात मध्ये होती. तिच्या अंगात आपल्या आईपेक्षा हुशार व्हायचं वारं घुसलं होतं. यामुळेच तिने नागशक्तीमध्ये शिकणाऱ्या नवाबचं प्रपोजल सुद्धा स्वीकारलं नव्हतं. एके दिवशी तिने तिच्या आईचा मुकुट चोरला आणि पळून गेली. असं मानलं जायचं की तो मुकुट घालणारा व्यक्ती सगळ्यात जास्त बुद्धिमान बनेल. आपल्या मुलीने आपल्याला धोका दिला या धक्क्याने चंद्रिका आजारी पडली. तिच्या मुलीशी तिची भेट व्हावी व तिला माफ करावं ही चंद्रिकाची शेवटची इच्छा होती. पण हेलेना अल्बानियाच्या जंगलात लपली होती. चंद्रिकाने नवाबला हेलेनाला शोधण्यासाठी पाठवलं. नवाब तिला शोधण्यासाठी निघाला, पण हेलेनाने तो मुकुट एका झाडाच्या खोडात लपवून ठेवला होता. नवाबने तिला शोधून काढलं आणि तिला सोबत येण्यासाठी समजावलं. तेव्हा हेलेनाने स्पष्ट नकार दिला. यामुळे नवाबला खूप राग आला. त्याने हेलेनाची चाकूने हत्या केली आणि मग त्याला जाणवलं की त्याने स्वतःच्याच प्रेमाची हत्या केली आहे, म्हणून त्याने त्याच चाकूने आत्महत्या केली. दोघांची आत्मा हॉगवर्ट्समध्ये भटकू लागली. तिकडे गरुडद्वार आणि माया मेहनतकश यांचाही अंतिम काळ जवळ आला होता. गरुडद्वारने त्यांच्याकडची तलवार, जी रॅग्नॅक पहिलाने बनवली होती, हॉगवर्ट्समध्ये ठेवली. ती तलवार खरा गरुडद्वार गरज पडल्यावर कधीही बोलक्या टोपीतून काढू शकत होता. माया मेहनतकशने तिचा कप, जो ती नेहमी स्वतःजवळ ठेवायची आणि तो सुद्धा गॉब्लिनने बनवलेला, तिच्या वंशजाला दिला. नागशक्तीने स्वतःचं लॉकेट आपल्या वंशजाला दिलं. असं मानलं जातं की या चारही संस्थापकांच्या वस्तू अतिशय शक्तिशाली होत्या व गुप्त कलांनी बनवलेल्या होत्या. हॉगवर्ट्समध्ये ऍडमिशन मिळवण्यासाठी वयाच्या सात ते अकरा वर्षांमध्ये जादुई शक्ती दाखवणं गरजेचं असतं. तसंच याच शाळेत शिकणं कंपल्सरी नव्हतं. इतर शाळेत सुद्धा प्रयत्न केले जाऊ शकत होते आणि या सर्व शाळांना सोडून होम स्कूलिंग सुद्धा केलं जाऊ शकत होतं. मुलांना घुबडांमार्फत ऍडमिशन लेटर पाठवलं जायचं. मगलू घरात जन्मलेल्या मुलांसाठी शाळेचे शिक्षक स्वतः त्यांच्या आईवडिलांना भेटून जादुई शक्ती व शाळेबद्दल सांगायचे. शाळेत जाण्यासाठी अनेक मार्ग होते. किंग्स क्रॉस स्टेशनवरच्या प्लॅटफॉर्म नंबर पावणे दहाचा बॅरियर पार करून हॉगवर्ट्स एक्सप्रेस पकडावी लागायची. ट्रेन त्यांना हॉग्समीड गावाच्या स्टेशनावर पोचवायची, जिथून ते बग्गीतून किंवा बोटीतून हॉगवर्ट्सला पोचायचे. फर्स्ट इयरची मुलं बोटीतून काळा तलाव पार करूनच हॉगवर्ट्सला पोचायचे. शाळेतून बाहेर निघायचे सात रस्ते होते, ज्यांच्यापैकी एक त्या लढाऊ झाडाच्या खालून जायचा जे ल्युपिनच्या वेळेस लावले गेले होते. हॉगवर्ट्समध्ये एक लायब्ररी सुद्धा होती, ज्याची लायब्ररियन मॅडम पिन्स होती. एक हॉस्पिटल होतं जे मॅडम पॉम्फ्री सांभाळायची. ग्रीन हाऊस होतं जे मॅडम स्प्राऊट बघायची. गेमकीपर हॅग्रिड होता आणि चौकीदार फिल्च होता, जो एक नकारा होता.
आपल्याला माहिती आहे की ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे, पण जे के रोलिंगने अगदी बारकाईने डिटेलमध्ये या शाळेचं वर्णन केलंय. या सगळ्या डिटेल्स आपल्याला हे सगळं खरं आहे हे मांडण्यासाठी मजबूर करतात. काही का असेना, आपल्याला एक बेस्ट स्टोरी मिळाली जी आपल्याला जादुई दुनियेत घेऊन जाते. एक अशी दुनिया जिथे जाणं प्रत्येक पॉटरहेडचं स्वप्न आहे. तर मित्रांनो, ही आहे कथा हॉगवर्ट्स आणि त्याच्या संस्थापकांबद्दल. तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी परत येईन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत उलझन सुलझन.